तर बघा, काय प्रसिद्धीपत्रक आहे. शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. राज्यात विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक विभागातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकामुळे लागू असलेल्या आचारसंहितेमधून शिक्षकपद भरतीस माननीय भारत निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्यासंदर्भातील कार्यवाही राज्य शासनाकडून सुरू आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागाचे आणि प्राप्त करून पदभरतीची कारवाई करण्याबाबतची परवानगी दिली आहे. तथापि आचारसंहितेतील सुटीबाबत निवडणूक आयोगाचे निर्देश प्राप्त झाल्यानंतर निवड यादी जाहीर करण्यास सूचना आहेत. प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे समांतर आरक्षणातील पदभरती संदर्भात पूर्वतयारी करण्यात येत आहे. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसिद्ध करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडसेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.